आणि मला सन्माननीय उपायुक्तांना देखील एक सूचना करायची आहे की अशा ज्या शासनाच्या योजना आहेत या आमच्या सर्वसामान्य भगिनींपर्यंत पोहोचण्यासाठी महानगरपालिकेने देखील पुढाकार घेतला पाहिजे आणि तो देखील आपण घ्यावा, ही देखील सूचना मी आपल्याला करतो. आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या प्रमुख मागण्यांमध्ये आपल्याला किमान वेतन मिळालं पाहिजे ही आपली मागणी आहे. या संदर्भातल्या काही गोष्टी या न्यायप्रविष्ट आहेत, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे आणि म्हणून रक्षाबंधनच्या अगोदर न्यायालयामध्ये जरी काही गोष्टी चालू असल्या तरी देखील आपण माझ्या महिला भगिनींना समाधानी केलं पाहिजे असं सांगूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला इथं पाठवलं. त्याच्यामुळे मला जे काही तुम्हाला समाधानी करता आलेलं आहे त्या गोष्टी मी इथे आपल्याला सांगतो. आज आपला सत्तावीसशे महिला भगिनींचा हा प्रश्न आहे आणि सत्तावीसशे महिला भगिनींना बारा बारा हजार रुपयाचा पगार आहे. आज आम्ही सगळ्यांनी बसून चर्चा करून माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार मी देखील महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेबांची चर्चा केली. त्यावेळी हे दोन्ही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आता कोर्टामध्ये जे काय होईल ते होईल, परंतु त्या बारा हजारामध्ये दोन हजार रुपये वाढवण्याचा आज या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय जो आहे, प्रसूतीची रजा आपल्याला जी आवश्यक होती ती प्रसूतीची रजा देण्याचा देखील निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. तिसरा जो मुद्दा आहे की आशा सेविकांचे पैसे वाढवण्याचा, ते प्रकाशजींनी आम्हाला सांगितलं की शासनाचा जी आर आलेला आहे. आज तो देखील निर्णय आम्ही घेतला की जो शासनाचा जी आर आलेला आहे पगारवाढीचा, त्या पद्धतीनं महानगरपालिकेनं तुम्हाला पैसे दिले पाहिजेत, हा देखील निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि शेवटचा निर्णय जो आहे तो आपल्याला अपेक्षित आहे तो म्हणजे गटविम्याचा. म्हणजे काम करत असताना तुम्हाला जर काही दुर्दैवानं काही आपत्ती आली तर त्यासाठी महानगरपालिकेची जी योजना आहे आणि महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, या महाराष्ट्र शासनाच्या योजनेमध्ये आपल्या सगळ्यांना बसवण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे, महानगरपालिकेने घेतलेला आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला या पाच लाखाच्या विमाचा फायदा होणार आहे. तो विमा देखील तुमच्यासाठी देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी कदाचित आपल्या मनाविरुद्ध झाल्या असतील, पण पहिलं एक एक मिनिट एक मिनिट
झाली आमची पेन्शन नाही झालं.
एक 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 मिनिट एक मिनिट ताई एक मिनिट एक मिनिट मी तुमच्यासाठी इथं सकारात्मक इथं आलेलो आहे.
हा, मग आमची पेन्शनचं करा ना.
सकारात्मक आल्यानंतर तुमची भूमिका देखील सकारात्मकच असली पाहिजे. आणि याच्यानंतर आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की येत्या आठ दिवसात कदाचित गुरुवारी किंवा शुक्रवारी ज्या मागण्या तुमच्या प्रलंबित राहत आहेत त्याच्यासाठी पुन्हा एकदा माझ्या अध्यक्षतेखाली सविस्तर बैठक भूषण गगराणी साहेब आणि सगळे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचा निर्णय झालेला आहे. ज्या काही त्रुटी याच्यामध्ये राहिल्या असतील त्या देखील पूर्ण करण्याचा निर्णय आज आम्ही या बैठकीमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की किमान वेतनपर्यंत तुम्हाला जायचं आहे, मला देखील माहिती आहे, पण किमान वेतनपर्यंत जात असताना तुमच्या समोरच्या जशा अडचणी आहेत तशा महानगरपालिकेच्या समोरच्या देखील अडचणी आहेत, त्या बसूनच आपल्याला सोडवायला लागतील. आज मी ज्या भावनेनं इथं आलोय की आज इथं आल्यानंतर काहीतरी तुम्हाला द्यावं आहे. बघा, अनेक लोक आश्वासनं देऊन गेलेली आहेत, अनेक आंदोलनं ही आश्वासनावर देखील उठवली जातात, पण मी आश्वासन घेऊन आलो नाही, तर काहीतरी तुम्हाला दिलंय आणि तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही काही दिवसासाठी हे आंदोलन स्थगित करावं. पुन्हा एकदा बैठकीला मी स्वतः येणार आहे आठ दहा दिवसामध्ये. प्रकाशजी, आपल्याला देखील मी सांगितलेलं आहे की बैठक आपण घेऊ आणि त्या बैठकीमध्ये अजून तुमचं जे समाधान करायचं आहे ते समाधान करण्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही नक्की करू. हा शब्द आज इथे असलेल्या सगळ्या महिला भगिनींना मी देतो. शेवटी थोडा आपण हा देखील विचार केला पाहिजे. तुमच्या भावनांशी मी नक्की सहमत आहे, पण मंत्री म्हणून, शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलोच नसतो तर दोन हजार रुपये देखील वाढले नसते. मी इथं आलोच नसतो तर प्रसूतीची रजा देखील मिळाली नसती. मी इथं आलोच नसतो तर आशा सेविकांचा पगार देखील वाढला नसता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की प्रसूतीच्या रजेच्या संदर्भामध्ये देखील मॅडम इथे आहेत, आम्ही असा निर्णय घेतला आहे की हा ऑगस्ट नंतरच्या महिलांना लागू होणार नाही. काही महिलांचे जर तीन महिने त्या सुटीचे उरले असतील तर त्या तीन महिन्याच्या सुटीचा फायदा देखील त्या महिलांना दिला जाणार आहे. एवढा चांगला निर्णय आम्ही घेतला आहे. त्याच्यामुळं ज्यावेळी आपण सकारात्मक निर्णय घेतो त्यावेळी तुमचं देखील पाऊल एक पुढे आलं पाहिजे.